दिवस आहे आणि वाढदिवसा त्यांच्यावर म्हणाला ब्राह्मणांचा कायच ब्राह्मणांचा उद्धव ठाकरे आहेत पॉलिटिकली आहे त्यांच्या वाढदिवसाच्या मी असल्या शुभेच्छा देतो त्यांना उदंड आयुष्य लागो हे मी असं प्रार्थना करतो पण जे वास्तव्य आहे ते वास्तव्य मी मांडलंय महाराष्ट्र जळतोय ते सत्तेमध्ये यायला आहेत आणि सत्तेमध्ये येत असताना ज्या प्रश्नावरती जळतोय महाराष्ट्र त्याच्यावरती भूमिका घ्यायची नाही त्याची कारणं काही आहेत ती मी लोकांसमोर मांडली शिवसेनेत म्हणतात की भावी प प्र, पंतप्रधान आहेत उद्धव ठाकरे मान्य आहे मला ते बाई त्यांनी भावी पंतप्रधान व्हावं भावी, पंत भावी मुख्यमंत्री व्हावं सगळंच त्यांनी व्हावं पण ह्या ज्वलंत प्रश्नावरती की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठ्यांना ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं याच्यावरती त्यांनी बोलावं आम्ही येणाऱ्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी किती उमेदवार लढवतील जेणेकरून आम्ही आता असणारा आम्ही आत्ता असणारं जे आहे ते महाराष्ट्रामध्ये शांतता राहावी या दृष्टीने आरक्षणावरती जनजागरण आम्ही असणारं करतो त्याचे सगळे पैलू आम्ही असं त्या ठिकाणी मांडतो मराठा आणि कुणबी यांचं राजकीय मतभेद झाला असलं तरी चांगलं आहे मी म्हणेन पण ते समाजाचं समाजाचा आणि सामाजिक होऊ नये याचीच त्यांनी दक्षता त्या ठिकाणी घेतली पाहिजे राज ठाकरेंनी पंचवीस ते राज ठाकरेंनी दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागे उमेदवार उभा करणार असं म्हटलेलं थँक्यू व्हेरी मच त्याला मी त्याला आम्ही काय करणार आहोत शरद पवार असं म्हणतायत की मुख्यमंत्री किंवा सरकारनं आता तोडगा काढला पाहिजे आणि भुजबळ जरांगी लक्ष्मण आके या सगळ्यांना पळवाट आहे मी असं म्हणतोय की राजकीय पक्ष म्हणून तुम्ही उद्या सत्तेमध्ये आलात तर तो तुम्हाला तोंड द्यावं लागणार आहे आणि तुम्हाला उद्या तोंड द्यायचं असेल तर मग जरांगीच्या मागणीच्या तुम्ही बाजून आहात की जरांगेच्या मागणीच्या तुम्ही विरोधात हे तुम्हाला सर स्पष्टपणे मानता आलं पाहिजे हे जे पळवाटा जे आहेत या पळवाटा मी असं मानतोय की हे सगळेजणं ओबीसीच्या विरोधातले आहेत आणि म्हणून या पळवाटा चाललेल्या राजकीय नेते दोनच भूमिका घेतात एक तर विरोधातली आणि त्याच्यामुळे समाज दुभंगला जातो असं देखील शरद पवार म्हणतात प्रश्न असा आहे की तुम्हाला असणारं राजकीय भूमिका घेतली तर त्या राजकीय भूमिकेतून त्या राजकीय भूमिकेतून लोकांना तो प्रश्न कळतो आम्ही असणारं राजकीय भूमिका घेतल्यानंतर आमच्याबद्दल ना ओबीसी नाराज आहे ना मराठा नाराज आहे त्यांना माहिती आहे की ह्यांनी असणारी घेतलेली भूमिका प्रामाणिक आहे कदाचित ती व्यवहारी नसेल त्या ह्याच्यामध्ये पण ती प्रामाणिक भूमिका आहे साहेब आपण पण जनंगी पाटलांना भेटायला गेला होता त्यांच्या माझं म्हणणं आहे मी भेटायला गेलो होतो मी दो हाकेनंही भेटायला गेलो होतो जे आंदोलन करतात त्या सगळ्या आंदोलन करताना मी भेटत असतो त्याच्यामुळे असणारं आमची भूमिका भेटल्यामुळे बदलते किंवा न बदलते असं काही इशू नाही त्या भेटीत कधीच आपण त्यांच्या मागण्याचं समर्थन केलेलं नाही माझं आजही म्हणणं असं आहे माझं जुनंही म्हणणं असं आहे की गरीब मराठा जो आहे आणि ही दोन ताटाची जी संकल्पना आहे ही वंचितचीच संकल्पना आहे की ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठ्यांना घुसवण्यात येऊ नये ही आमची भूमिका आहे गरीब मराठ्यांना द्यायचं असेल तर ते त्यांचं वेगळं ताट दिलं पाहिजे आणि त्याबद्दल वेगळा विचार होऊ शकतो गरीब मराठ्यां आर्थिक निकषावरती आरक्षण दिलं पाहिजे असं वाटतं माझं म्हणणं आहे तो निकष वेगवेगळा निकष असतो आणि तो वेगवेगळा निकष वेगवेगळ्या ठिकाणी असतो त्याला नुसतं आर्थिक म्हणून चालत नाही तर त्याचे नॉम्स तुम्हाला ठरवावे लागतात दुपारी हा माझ्या मी आत्ताही असणार म्हणालो की देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांचं नकली भांडण आहे ते फसवण्याचं कारण आहे याचं कारण असं आहे की जरांगे पाटील यांनी असणारं देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं आहे आणि टार्गेट करून ओबीसीनं असं वाटतंय की जरांगेच्या विरोधात कोण तर देवेंद्र फडणवीस म्हणून आपले देवेंद्र फडणवीस असा शब्दप्रयोग सुरुवात झालेला आहे पण देवेंद्र प फडणवीस ज्या पक्षाचे आहेत भारतीय जनता पक्ष ती या प्रश्नावरती भूमिकाच घ्यायला तयार नाहीत त्याच्यामुळे असणारा हे नकली भांडण नाही मी असणारा मानतोय दोघांचं नकली भांडण आहे ठरवून झालेलं भांडण आहे ओबीसीला फसवण्यासाठी चाललेलं भांडण आहे ने, तुम्हाला भूमिका स्पष्ट करा म्हणतात विजय वडक त्यांना त्यांना असं त्यांना असणार त्यांना असणार मराठी कळत असेल त्यांना माझी सगळ्यांना भूमिका माहिती आहे थँक्यू चला